आजच्या कार्यक्रमाचा उद्देश असा आहे की वाघळूजसारख्या छोट्या गावातून APJ Abdul Kalam, Sachin Tendulkar, Dhanraj Pillay, Saina Nehwal यासारखे विद्यार्थी घडावेत. गाव जरी छोटं असेल तरी ज्ञानाने हे गाव समृद्ध व्हावं आणि गाव सगळ्याच बाबतीत परिपूर्ण व्हावं हे स्वप्न मी उराशी बाळगलेलं आहे. आणि त्यामुळेच गेल्या 2 वर्षापासून इथं वेगवेगळे इव्हेंट्स जे आहेत ते आयोजित केले जातात. मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणजे फक्त अभ्यासात मार्कच मुलांना जास्त पडावे असा उद्देश नाही, तर मुलांना आर्थिक एज्युकेशन प्राप्त व्हावं, मुलांना शारीरिकदृष्ट्या प्रगल्भ व्हावे, मुलांना पर्यावरणाची आवड निर्माण व्हावी, मुलांना भौतिकदृष्ट्या किंवा आर्थिकदृष्ट्या इतर वेगवेगळ्या गोष्टींचं ज्ञान मिळावं यासाठी आपल्या संपर्कातले जे जे मोठे लोक आहेत आणि जे खरंच आपल्यासाठी वेळ देऊ शकतात अशा सगळ्या लोकांना आणण्याचा इथं प्रामाणिक प्रयत्न आहे. आणि त्याचा परिपाक म्हणूनच आज वाघळूजसारख्या गावामध्ये अमेरिकेतून व्हिडिओ कॉन्फरन्सिंग आपल्याला आयोजित करता आली आणि ज्या की जागतिक लेवलवर फार मोठं काम करतात, भारताचं प्रतिनिधित्व करतात अशा डॉक्टर संगीता तोडमलताई यांनी मुलांशी संवाद साधला. मुलांना खऱ्या अर्थाने आपण या छोट्या गावातूनही किती मोठी भरारी घेऊ शकतो किंवा परिस्थितीमुळे आपण कुठं जाऊ शकत नाही हे जे काही न्यूनगंड आहेत ही भावना दूर होण्यासाठी आज मदत होईल असं मला वाटतंय.
या विद्यालयामध्ये टेलिकॉन्फरन्सिंगचा जो कार्यक्रम झाला आणि त्यामध्ये ज्यांनी ज्यांनी खरंच परिश्रम घेतलेले त्यामध्ये आमचे परम मित्र अनिल सर असतील, अनिल गोंडे सर, त्यांचे मी विशेष अभिवादन करतो, कौतुक करतो. या शाळेच्या सर्व स्टाफचं, मुख्याध्यापक सरांचं आणि सगळ्या डेलिगेटचं मी मनापासून धन्यवाद देतो. खरंच ग्रामीण भागामधल्या असलेल्या मुलांसाठी हे एक इन्स्पिरेशन असणार आहे. हा प्रोग्राम म्हणजे ताईंनी जे ते तोडमल ताईंनी जे मार्गदर्शन केलंय हे भाग्यवान लोकांनाच भेटू शकतं आणि अशा आपल्याला रुरल भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये हा कार्यक्रम झाला, उपयोजन झालं आणि खरंच एक प्रभावी मार्गदर्शन झालं. त्याबद्दल मी सर्व विद्यार्थ्यांचे वतीनं ताईंचे पण आभार मानतो आणि सर्व आयोजकांचे आभार मानतो आणि असेच कार्यक्रम ह्या विद्यालयात पुढे पुढे होत राहावेत अशी मी माझी मनोगत व्यक्त करतो आणि सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
मध्ये कालीन काळामध्ये कैकाडी महाराज आमच्या गावामध्ये यायचे आणि कीर्तन करायचे, तीच स्मृती ठेवून आमच्या गावातले डॉक्टर अनिल गुंड सर यांनी अनेक दिवसापासून ह्या विद्यालयामध्ये अनेक वेगवेगळे कार्यक्रम घेतले आणि आज अमेरिकन थेट व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे जे काय मॅडमने मार्गदर्शन केलं ते खरंच अप्रतिम होतं आणि त्यांनी अनेक विषयावरती मार्गदर्शन केलं, पर्यावरणावरती. आणि मी अनिल सरांना विनंती करेल की असेच प्रोग्राम ते पुढेही आमच्या शाळेमध्ये करावेत एवढीच विनंती करतो.
वाघळूज आणि डॉक्टर अनिल गुंड जे की या गावचे रहिवासी आणि संयुक्त विद्यमाने आज जो या विद्यालयामध्ये व्हिडिओ कॉन्फरन्समार्फतद्वारे अमेरिकेतून तोडमल मॅडम यांचं जे व्याख्यान ठेवलेले आहे आणि ते व्याख्यानातून निश्चितच या आमच्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना खूप लई मोठी प्रेरणा मिळेल आणि ह्या प्रेरणेतून निश्चितच या विद्यार्थ्यांना काहीतरी वेगळी चालना मिळेल आणि विद्यार्थी भविष्यामध्ये त्यांच्या मार्गाने वाटचाल करतील अशी भावना आहे. याचबरोबर हे डॉक्टर अनिल गुंड याच वर्षी नाही, याचप्रमाणे दरवर्षी वेगवेगळे व्याख्यान जेणेकरून आमच्या विद्यार्थ्यांचं भावनिक, बौद्धिक सर्वांगीण विकास व्हावा या उद्देशाने विविध असे दरवर्षी कार्यक्रम ठेवतात आणि कार्यक्रमासाठी कुठलीच
आता आज बोललो त्यासाठी
अपेक्षा न करता निस्वार्थ भावनेने हेतू फक्त एवढाच की आपण ह्या गावचे रहिवासी आहोत, या गावातले ग्रामीण भागातले विद्यार्थी कुठेतरी चांगल्या मार्गाने किंवा वरील पदावर पोहोचावे या उद्देशाने डॉक्टर अनिल गुंड हे दरवर्षी नेहमी ते शाळेला सहकार्य करतात. गावातले सरपंच, उपसरपंच, जे तरुण युवक आहे ते सुद्धा वारंवार शाळेला मदत करतात, जेणेकरून आपल्या विद्यार्थ्याचं नाव लौकिक व्हावं, विद्यालयाचं नाव लौकिक व्हावं या उद्देशाने नेहमीच प्रयत्नशील असतात. त्या अनुषंगाने आज हा छोटेखानी कार्यक्रम इथं पार पडला. निश्चितच ह्या कार्यक्रमातून आमच्या विद्यार्थ्याला एक प्रेरणा मिळेल अशी अपेक्षा.
वाघळूज येथे श्री संत कैकाडी महाराज विद्यालय या ठिकाणी पर्यावरण जो समाजाचा अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न, कारण आपल्याला ज्या पर्यावरणाच्या समाजाने केलेल्या अतिक्रमणामुळे ज्या झळा पोहोचत आहेत त्याचं प्रत्यय सध्याच येत आहे आणि त्या दृष्टीनं डॉक्टर अनिल गुंड यांनी हा जो उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे हा निश्चित समाजासाठी अतिशय महत्त्वाचा आहे.
इथं गरम कर.
कारण पर्यावरणामध्ये झाडे लावा झाडे जगवा, जर आपल्याला वेळची वेळेला पाऊस होण्याची आपली इच्छा असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपण दरवर्षी वेळची वेळी झाडाची लागवड केली पाहिजे आणि नुसती लागवड करून चालणार नाही तर त्या झाडाचं संरक्षण केलं पाहिजे, त्याला उन्हाळ्यामध्ये पाणी घातलं पाहिजे आणि त्या झाडाची जोपासना झाली तर आपल्या समाजाचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, कारण भारत हा 70% लोक शेती प्रधान आहे आणि शेतीसाठी आवश्यक पाणी आहे ते पाणी आपल्या देशामध्ये पडण्यासाठी, पाऊस होण्यासाठी आपल्याला आवश्यक जी गोष्ट आहे की पर्यावरणामधील महत्वाचा घटक जो आहे तो म्हणजे झाडे लावा झाडे जगवा. आपल्या महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील या डॉक्टर जे एक पत्रकारितून अमेरिकेमध्ये गेलेले आहेत त्यांचा संवाद या ठिकाणी अनिल गुंड यांनी आयोजित केला. याबद्दल निश्चित त्यांचे मानावे तेवढे आभार कमीच आहेत. वेळोवेळी अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी निश्चित ते घेतील एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
नम्र असावं, कुणाबद्दल ईर्ष्या बाळगू नये आणि प्रामाणिक असावं. हे जर दोन गुण माझ्या दृष्टीने हे दोनच गुण महत्वाचे वाटतात, नम्रता आणि प्रामाणिकपणा. हे जर आपल्या अंगी असेल ना तर थेंबे थेंबे तळे साचे या उक्तीनुसार आपण कितीही मोठे जगात होऊ शकतो. आणि
फार आहे, वाईटच पॉईंट असे आहेत असं नाही म्हणत मी, पण हे कळू द्या, हे युनो पर्यंत कळू द्या, हे WHO पर्यंत कळू द्या. का नाही कळावं मला? तिथल्या यायचं पहिलं टॉयलेट पाहिलं जायचं आणि मग दिलं जातं. मग आपण हे झाकून काय ठेवायचं? आपण जो आपल्याला ज्यावेळेस फंडिंग करते की जाहिरातीला करते, एड्स नियंत्रणला करते, गोष्टी आहेत ह्या वरपर्यंत गेल्या पाहिजे. जोपर्यंत ह्या वरपर्यंत नाही जात तोपर्यंत ह्या माहितीच होत नाही.
या गावातून काहीतरी मोठे पण निर्माण व्हावं आणि आपल्यापेक्षाही मोठे लोक ह्या गावातून निर्माण व्हावे या हिशोबाने 2 वर्षापूर्वी हा उपक्रम खरं तर सुरू केला. आम्ही सुरुवातीला वृक्षारोपण.
ते मला थोडंसं माझं भाग्य होतं आणि आज हा.
चांगले विचारवंत माणसामध्ये बसायचं उठायचं. दुसरी गोष्ट अशी आहे की प्रत्येक माणूस वेगळ्या वेगळ्या देवाला, धर्माला ज्याचा जो छंद असेल त्या छंदाप्रमाणे तो माणूस करतो. मला जास्त कधी माऊली आवडते आणि
त्या बाबांनी जशा पुरवल्या त्या पद्धतीने आपणही आपल्या पाल्याची इच्छा पुरवतो.
त्यावेळेस त्यांना ते अँकरिंग करणारी व्यक्ती नव्हती मिळत, तर मी स्वतःच माझं स्वतः तिथलं अँकरिंग करायचे. ते पाहून मला त्यांनी जॉब दिला. त्याच्यानंतर जेव्हा मी जॉबला लागले, मी नंतर परमनंट झाले, परंतु ते करत असताना एक चांगलं बोलकं जर असेल तर काय फायदा होतो त्याचं उदाहरण सांगते. मला प्रायव्हेट खाजगी अँकरिंगचे मोठे मोठे प्रोग्राम मिळायला लागले, इतके मोठे मिळायला लागले की राज्याचे प्रोग्राम मिळायला लागले. मी मोठ्या मोठ्या प्रोग्रामचे स्टेट लेवलचे सूत्रसंचालन केलेले, ऑलिम्पिक, त्याच्यानंतर तुमचं कॉमनवेल्थ गेम मीच केलेलं, ते तर केलंच केलं, पण स्वच्छता अभियानाचे बालेवाडी स्टेडियमला जेवढे प्रोग्राम व्हायचे बऱ्याच प्रोग्रामचं माझ्याकडे अँकरिंग यायचं. तर स्वतः खाजगी म्हणजे जसं सरांनी आता सांगितलं की तुम्हाला पैसे कमवण्यासाठीचे वेगवेगळे मार्ग ज्याला म्हणतात एका स्रोतावर अवलंबून नसण्यासाठी, की कुठलाही तुमच्यातला चांगला गुण असेल तर तो गुण तुम्हाला पैसे कमवण्यासाठी उपयोगी पडू शकतो.
कमी झाली. संपत्तीची निर्मिती आपण काय करू शकलो? कमी, जी डबल होऊ शकली असती ती कमी झाली. म्हणजे दोघांनी काम केलं तर आहे ना. शेतीमध्ये मोठ्या प्रमाणावर आपल्याकडं सगळा वर्ग शेतीमध्ये जातो, परंतु शेतीमध्ये ज्याला छुपी बेरोजगारी आहे ती मोठ्या प्रमाणावर आहे. म्हणजे शेतीत जातो आपण, परंतु 4 माणसांनी जरी काम केलं तर तिथून 2 लाखाचं उत्पन्न येतं आणि 8 लोकांनी जरी काम केलं तर 2 लाखाचं उत्पन्न येतं. मग झालं काय की हे 4 लोकांनी काम केलं आणि नाही केलं काही फरक पडला नाही, त्याला छुपी बेरोजगारी म्हणतात. तर अशा पद्धतीने शेतीवर भार अतिरिक्त झाला. त्यामुळे वेगळे जे कौशल्य आहेत, स्किल्स आहेत, ते मुली माणसं सगळ्यांनी आत्मसात केले पाहिजे. वेगळे स्किल म्हणजे 4 माणसं शेतीवर काम करतायत तर 2 माणसं दुसरं काहीतरी वेगळं काम करतात, म्हणजे ते 4 जण 2 लाख कमवतील, या 2 लोकांचं वेगळं उत्पन्न आहे. लक्षात येतंय का? आहे ना मॅडम? आहे. परंतु इथं जे आम्ही आता आपण इथल्याच आहात त्यामुळे तुम्हाला फार वेगळं मी सांगायची गरज नाही, परंतु तरीही असा विषय आहे की इथली जी लोकसंख्या आहे आणि त्याच्या तुलनेत उपलब्ध असणारं मनुष्यबळ जे आहे त्याच्यामध्ये जी असणारी तफावत आहे त्या तफावतीच्या बाबतीत पण आपण मांडलं पाहिजे की आमच्याकडचं उपलब्ध मनुष्यबळ जे आहे ते अतिशय कमी आहे आणि त्या उपलब्ध म्हणजे जे मनुष्यबळ आहे त्या मनुष्यबळावर अतिरिक्त लोकसंख्येचा जो ताण पडतो त्याच्यामुळे मग एका गती म्हणजे गतीमध्ये रोध निर्माण होतात. हा एक विषय आहे. त्याच्यानंतर दुसरा एक विषय आहे की अनट्रेन्ड किंवा अनस्किल्ड एम्प्लॉई जे आहेत आमच्याकडे बऱ्याच मोठ्या प्रमाणावर. म्हणजे एकीकडं माझी एकदा एका माणसाबरोबर चर्चा झाली होती की रेल्वेमध्ये जाताना एका प्रायव्हेट कंपनीचे ऑफिसर होते आणि ते म्हणत होते की बाबा आमचं एवढं काम चालतंय की आम्ही हायर करतो VC आणि त्याच्यावरून आम्ही लोकांशी संवाद
आपण आपलाच नांदत असतो आणि आपण कोणाशी तरी पल्लवी चितळे आणि माननीय सरांना मी अशी विनंती करतो की मॅडमचं पुष्पगुच्छ देऊन आमच्या पुष्पगुच्छाचा आपण स्वीकार करावा अशी आपण
मॅडम नमस्ते, मी आपलं स्वागत करतो या कार्यक्रमासाठी. आणि
मान्यवरांचे मी पुनश्च हार्दिक असं स्वागत करतो. या कार्यक्रमाची रूपरेखा जवळजवळ आपल्या लक्षात आलेली आहे, तरीही एक औपचारिकता म्हणून मी या सर्व गोष्टींचा पुनश्च एकदा पुनरुच्चार या ठिकाणी करतो. आताच या ठिकाणी आष्टी तालुक्याचे तहसीलदार माननीय श्री हिरामनजी झिरवाल साहेब यांचं आगमन झालेलं आहे. टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया.
तुमच्या इथले.
माझा एक प्रश्न आहे, मी शिक्षक शिवाजी मुटकुळे, माध्यमिक शिक्षक. मला असं विचारायचं आहे आपल्याला की शहरी भागातले विद्यार्थी आणि
मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, पर्यावरणा सुधारण्यासाठी
थोडा आवाज मोठा.
मोठे कोण पुढे जा.
पर्यावरणाचं,
सुधारण्यासाठी आपण काय करू शकतो?
हा, तर पर्यावरणाच्या सुधारणा करण्यासाठी खाली बसले तरी पण चालेल तो आता. तर पर्यावरणाचा प्रश्न हा जागतिक लेवलचा प्रश्न आहे. आज पर्यावरणाचे वेगवेगळ्या पातळीवरती काम चालू आहे, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे पर्यावरण तीन गोष्टीत आपण आटोक्यात आणण्याचं करू शकतो. एक तर प्लास्टिक बंदी, दुसरं म्हणजे आपण प्रदूषण कसं थांबवू शकतो. तर सगळ्यात महत्वाचं प्रदूषण कशामधनं होतंय, तर आपल्याकडे सध्या झाडं ही लावली जात नाही, त्याच्या प्रमाणात झाडं कापली जातात. मुख्य म्हणजे लोकसंख्या वाढलेली आहे आणि त्याच्या कारणाखातर आपल्याकडे त्याच्यासाठी उपभोगासाठी ही झाडं तोडली जातात, त्याच्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होतोय. आणि म्हणून हे जर पर्यावरण जपायचं असेल तर आज झाडं लावणे हा सगळ्यात मोठा उपाय आहे. काहीतरी करायचंय हे ध्येय जेव्हा तुमच्या मनामध्ये होईल, मनामध्ये तुम्ही बाळगले जाईल, तर मला वाटतं निश्चितच याच्यातून एखादं स्वामी विवेकानंदासारखं चांगलं भाषण द्यायला जर शिकले तर कदाचित अमेरिकेमध्ये शिकागो नावाचं ठिकाण आहे, तर शिकागोमध्ये स्वामी विवेकानंदांनी हिंदू धर्माचा पहिला पुरस्कार केला किंवा हिंदू धर्माविषयी पहिले ते बोलले, तर जगाला बंधुभावाचे शिक्षण ज्यांनी दिलं असा तो माझा भारत देश आहे. म्हणून मला भारतातल्या मुलांशी बोलायला आवडतं की ज्या भारत मातेत, ज्या भारत भूमीतून असे नररत्न जन्माला आले की ज्यांनी जगाला आदर्श दिलेला आहे, त्यामुळे मी अमेरिकेत जरी असले तरी भारताविषयीची तळमळ, भारताविषयीची अस्मिता ही मला खूप वाटते की आपल्यासारखा एखादा मुलगा आज इथून तयार व्हावा आणि तो कुठेतरी जावा. काल मी डॉक्टर पुंडांशी बोलत होते, त्यांनी सांगितलं की आपल्याकडे इथले काही विद्यार्थी आहेत, त्याच्यात एखाद्या विद्यार्थ्याचं काहीतरी कुठेतरी गेला तर मला खूप आनंद होईल. तर मी म्हटलं हो बरोबर आहे, निश्चितच आपल्या एखादा विद्यार्थी.
Prestigious career option for today's youth. But many students fail because
Maths. Maths. Maths.
Maths is the biggest hurdle for NDA aspirants.
But this is not the case here. Here, maths is
Easy. Easy. Very easy.
Thanks to Mr. Anis Kutti, a true mathematician who has helped more than 1,000 students to crack the NDA entrance exams. And more than 350 students have become officers in Army, Navy and Air Force. So far, the highest in Pune. This has happened because of his unconventional yet impactful fun maths techniques, which he has termed Changumangu, Jugalbandi, Chandal Chowkadi, Mara Mari and many more.
Sounds crazy, right? But it works. For example, Jugalbandi is an art of doing mathematics, taking different concepts together and explaining the concepts together so that it becomes easy for the students to attempt any competitive exams.
His multiple board strategy helps in solving problems quickly and boosts the confidence of the students. He has achieved so much in life and yet he is down to earth. His ability to get involved with the students is truly amazing.
I used to have fear of maths, but now after joining Ani's classes, I have built up my confidence.
My aim, my vision, my goal is to eliminate mathematics phobia so that students can learn mathematics with fun and crack any entrance exam in mathematics. I believe learning mathematics is fun. Come and experience at Ani's classes.
Ani's classes, where maths is fun.